Politics. Politics म्हणजे काय, जे राजकारण चालू आहे Maharashtra मध्ये त्यांचे मेन मेन मुद्दे बघा. हिंदू मुस्लिम, औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज, मराठा आरक्षण, O B C, Dhangar versus Christian Adivasi, S C versus S C. याच्यामध्ये पहिलं काय माहिती का, हिंदू वर्सेस मुस्लिम. ह्याच्यामध्ये कसं माहिती का, मुसलमानाचे हिंद मौलाना आणि हिंदूचे हेड, जो मुस्लिमचा हेड आणि हिंदूचा हेड, हे दोन्ही मॅनेज आहेत. काय करायचं, भांडण लावायचे कसं, प्लॅनिंग कशी या दोघाचं. समजा आता या दोघं दोघाला काय करायचं, काहीतरी देऊन मॅनेज करायचं आणि भांडण लावायचं. समजा जर विदाऊट प्लॅनिंगने यांचं भांडणं होत असेल हिंदू मुस्लिमचं, तर सगळ्यात आधी कोणाला कळते, पोलीस यंत्रणा. कारण जर तुम्हाला काही प्लॅनिंग करायची असेल किंवा काहीतरी ग्रुप बनवायचा असेल, हे बोलवायचं असेल, ते बोलवायचं असेल, तर हे मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे ह्या काही यंत्रणा चालत असतात. ठीक आहे, म्हणजे थोडंफार ह्यांना माहीत असतं पोलीस यंत्रणेला. पण हेच कोणाच्या अंडर आहे, हे यंत्रणा अंडर आहे फडणवीसच्या. ठीक आहे, समजा हे भांडण थांबवायचं किंवा वाढवायचं किंवा भांडण करायचं किंवा राजकारण करायचं, हे यांच्या हातात राहते, कंट्रोल करायचं. ठीक आहे. दुसरं आहे औरंगजेब आणि छत्रपती संभाजी महाराज. यांनी काय केलं माहिती आहे का, एवढे प्रयत्न केले, एवढे प्रयत्न केले, अक्षरशः दोन समूहाला म्हणजे शंभर टक्के भांडणं होणारच होते, पण ते स्टॉप झाले. ठीक आहे, कारण जरांगे पाटील म्हणला नाही म्हणला, आम्हाला औरंगजेबच्या आणि छत्रपती संभाजी महाराजचं भांडणं करायचं नाही. तुम्हाला करायचं असेल फडणवीस साहेब, तुम्ही येऊन स्वतः करा, पण आमची पोरं त्याच्यामध्ये नाही टाकायचे किंवा आमच्या पोरावर फुकटच्या केसेस नाही गेल्या पाहिजे. त्यासाठी जरांगे पाटीलनं आवाज उठवला. म्हणजे हे बी संपलं, औरंगजेब आणि छत्रपती संभाजी महाराज हे बी संपलं. नंतर ह्यांनी तिसरा मुद्दा काढला, मराठा आरक्षण वर्सेस ओबीसी. म्हणजे काय, मराठा वर्सेस ओबीसी यांची प्लॅनिंग बघा या फडणवीस सरकारची. डायरेक्ट अक्षरशः दोन समूहाला भांडण लावायचं का. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये भांडण झालं पाहिजे दोघांमध्ये, मराठ्यामध्ये बी झालं पाहिजे आणि ओबीसीमध्ये बी झालं पाहिजे. म्हणजे इकडले बी तिकडं आणि तिकडले बी इकडं, म्हणजे दोघांनी बी काय करायचं, भांडणं करायचं. नंतर त्यांनी काय काढला, धनगर वर्सेस ख्रिश्चन. ख्रिश्चनचं बी भांडणं धनगरासोबत, धनगराचं भांडणं ख्रिश्चनसोबत आणि धनगराचं भांडणं आदिवासीसोबत. म्हणजे यांच्या हालचाली बघा यांच्या, म्हणजे प्रत्येक गटामध्ये एक ना एक भांडणं चालू आहे. आता नवीनच उप उपवर्गीकरण काढलं, एस सीमध्ये एस सीचंच भांडणं करायचे, बामणाचे विरोध भांडणं करायचे नाही. म्हणजे एस सीचं उपवर्गीकरण झालं तर एस सीचे लोक एस सीच्या लोकांसोबतच भांडणं करतील, बामणासोबत करणार नाही.